G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आपण जर पाहिलं तर आज महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जी या ठिकाणी कुस्ती परिषदेच्या वतीनं घेण्यात आली, ती कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होत आहे. आज या स्पर्धेचा चौथा दिवस आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय चुरशीच्या कुस्ती या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळाल्यास संयोजन समितीचे जे प्रमुख आहेत, ज्यांच्या माध्यमातून या कुस्त्या या ठिकाणी होत आहेत, रोहित पवार आपल्या समेत आहेत. दादा, या कुस्त्या घेण्याचा मुख्य हेतू काय आहे?
कुस्तीवर असणारं आमचं प्रेम आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये जी दुसरी महाराष्ट्र केसरी झाली होती त्याच्यामध्ये अन्याय झाला असं महाराष्ट्रातल्या लोकांना वाटलं आणि ते लोकांनी डोळ्यांनीसुद्धा बघितलं, तेव्हा या पवित्र भूमीतल्या लोकांना तसंच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रावर प्रेम करणारी व तसंच महाराष्ट्रातल्या कुस्तीसाठी काम करणारी महाराष्ट्र कुस्तीगर परिषद यांना असं वाटलं की आपण एक वेगळ्या पद्धतीची कुस्ती तिथं घ्यावी, परंपरेप्रमाणे घ्यावी. आम्ही फक्त इथं व्यासपीठ दिलेलं आहे, सगळं नियोजन हे परिषदेच्या माध्यमातून झालं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या पैलवानांका या कुस्तीचा मिळताना आपण सगळेजण बघू शकतो.
आपण पाहिले की या ठिकाणी कुस्ती परिषद आणि कुस्ती संघ याच्या वादामुळे या स्पर्धेवर काही परिणाम झाल्याचं जाणवतं का?
नाही, तसं नाही. तुम्ही जर बघितलं तर 800च्या आसपास पैलवान या कुस्तीमध्ये सहभाग घेत आहे आणि हा सहभाग खूप मोठा आहे. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर उद्याच्या दिवशी आता फायनल होईल. फायनल ही पाडव्याच्या दिवशी आहे. लोकंसुद्धा मोठ्या संख्येने येतील. आदरणीय पवारसाहेब आणि नेतेसुद्धा येणार आहेत. आम्ही फक्त पारदर्शक पद्धतीने आणि परंपरेप्रमाणे परिषद ज्या पद्धतीने महाराष्ट्र केसरी घेते तशीच महाराष्ट्र केसरी यंदासुद्धा परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण घेतोय.
आपण पाहिलं की खेळामध्ये राजकारण असू नये. तुम्ही पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहात. खेळ आणि राजकारण या दोन्ही बाजू वेगळ्या कशा ठेवल्या पाहिजे?
नाही, 100% इथं सुद्धा तुम्ही जर बघितलं तर इथं सर्व महाराष्ट्र केसरीचे जे पैलवान होऊन गेलेले आहेत त्यांचे फोटो आपण लावलेले आहेत. कटआउट तुम्हाला आतल्या बाजूला कोणाचीही तिथं दिसणार नाही आणि जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांचीच नावं, त्यांचाच फोटो इथं आपण सर्वजण बघू शकतो. इथं माझासुद्धा फोटो तुम्हाला आतल्या बाजूला तिथं दिसणार नाही. याच्यावरनं आमचं एकच मत आहे, एका राजकीय व्यासपीठ नाही, हे खेळाचं व्यासपीठ आहे आणि खेळात राजकारण येऊ नये. इथंसुद्धा जे लोकल पैलवान आहेत, काही पदाधिकारी आहेत जे दुसऱ्या पक्षात आहेत, ते सुद्धा इथं येऊन गेलेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. खेळाडूंचं मन मोठं असतं, आम्ही खेळाडू वृत्तीची माणसं आहोत, आम्ही सुद्धा मोठ्या मनाने सर्वांना आमंत्रित केले आणि त्यातले अनेक लोक येऊन गेलेले आहेत. ह्यालाच तर आपण खेळ म्हणतो.
आपण पाहिलं की कर्जत सारख्या कर्जत जामखेड या भागामध्ये प्रथमच महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा होत आहे. या भागातील क्रीडा रसिकांना एक चांगली संधी आपल्या माध्यमातून निर्माण झाली, कसं पाहताय?
नाही आहे ना, इथं सुद्धा आपण जर बघितलं तर लोक 3 दिवसापासून इथं येऊन बसतात, कुस्ती बघतात. उद्या तर फायनल आहे. आज तसं बघितलं तर बाकी गटाच्या तिथं आता स्पर्धा सुरू आहेत, तरीसुद्धा लोक मोठ्या संख्येने इथं आलेली आहेत. उद्याच्या दिवशीसुद्धा चांगला प्रतिसाद मिळेल. लोक इथली लढणारी आहेत आणि कुस्तीमध्ये आपण जर बघितलं तर प्रामाणिकपणे लढणारी माणसं असतात आणि या भूमीमध्ये असणारे सर्व नागरिक आहेत ते सुद्धा प्रामाणिक या भूमीसाठी आणि न्यायासाठी आणि सन्मानासाठी लढणारी माणसं आहेत. त्यामुळे इथं कुस्ती तर बघायला मिळतेच, पण त्याच्याचबरोबर एक भव्य नियोजन आयोजनसुद्धा इथं असणाऱ्या जनतेला बघायला मिळतं आणि त्यातून नक्कीच प्रेरणा ही मिळत असते.
सर्वप्रथम अतिशय चांगलं आयोजन आपण केलेलं आहे, भव्य दिव्य सगळी या ठिकाणी निर्मिती केली आहे. तर ही संकल्पना अशी राबवताना नेमकी काय मनामध्ये आलं होतं की हे का राबवायचं?
काय नाही, एका ठिकाणी अन्याय झाला तो योग्य वाटला नाही, मग कर्जत जामखेडचे सर्व पैलवान, परिषदेचे सर्व मान्यवर, महाराष्ट्रातले सगळे पैलवान यांची इच्छा होती की आपण महाराष्ट्र परिषदेच्या माध्यमातून एक चांगली कुस्ती महाराष्ट्र केसरी घ्यावी आणि योगायोगाने या भूमीला तो मान मिळाला. तो मान मिळत असताना सुद्धा उद्या आपण जर बघितलं तर आत्ताही केसरी इथं सुरू आहे, तेव्हाच जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या पवित्र पादुका सुद्धा या भूमीमध्ये आलेलं. या असा योग कधी मिळणार नाही. भक्ती शक्तीचा एक चांगला संगम इथं आपण सर्वजण बघू शकतो.
राम शिंदे या आयोजनावर बोलताना म्हणाले की जसं व्याख्यान असतात किंवा ज्या साहित्य संमेलन असतात, जसे विद्रोही आहेत तशा पद्धतीची ही कुस्ती आयोजन आहे असं बोलण्यात आलं होतं. राम शिंदे साहेब बोलताना म्हणाले की विद्रोही जसे संमेलन आहेत तशाच पद्धतीचे ही विद्रोही केसरी आहे.
त्यांना काय वाटतं याच्यापेक्षा लोकांना काय वाटतं, पैलवानांना काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. राजकीय टिप्पणी ते करत राहतात, ते ज्या संविधानिक पदावर आहेत खरं तर त्यांनी राजकीय वक्तव्य करणं योग्य नाही, पण तो शिष्टाचार त्यांना कदाचित कुणी सांगितला नसावा आणि सांगितला असेल तरी ते त्यांना कळलं नसावं. पण इथं जर आपण बघितलं तर आम्ही कुठेही राजकीय बोलत नाही, काही राजकीय केलं नाही, कुठेही राजकीय फोटो लावले नाहीत. त्यामुळे त्यांना काय म्हणायचं हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही. पैलवानांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व व्यक्तींना जे कुस्तीवर प्रेम करतात त्यांना काय वाटतं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली ती पारदर्शक झाली नाही, अनेकांनी संशय व्यक्त केला. यामुळे या ठिकाणी कुस्ती परिषदेच्या पुढाकारातून ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आली असे रोहित पवार आपल्याशी बोलताना म्हणाले.
मी प्राध्यापक Ajbe sir, Kota Mentors Academy, Karjat. 17 मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती CET नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी 2 लाख फी सांगतायत, स्कॉलरशिप परीक्षा घेत आहेत, 1 लाखात ॲडमिशन करतायत. पण मी पालकांना सांगू इच्छितो की प्रथमतः तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक कल लक्षात घ्या. त्याची इच्छा व्यक्त होणं महत्त्वाचं नाही आहे. आणि म्हणूनच कर्जतच्या कोटा मेंटॉर्सनं फाउंडेशन बॅच ठेवलेले आहे 25 मार्च ते 15 मेमध्ये. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स टूल फॉर फिजिक्स नावाचं पुस्तक शिकवणार आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत जी CET नीट जेईमध्ये फिजिक्स सोपं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना 11चं फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा CET नीट जेईचा कल सांगणार आहे. 15 मेला कल सांगणार आहे आणि नंतरच तुम्ही विद्यार्थ्याला CET नीट जेईला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. म्हणून मी आपल्या पालकांना सर विनंती करतो, अकॅडमीत ॲडमिशन घेण्यापेक्षा, जेईला नीटला ॲडमिशन घेण्यापेक्षा विद्यार्थ्याचा आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त 5000 रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही 15 मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच CET नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.